मिरजेत महापालिकेच्या जागेत उभारण्यात येत असलेल्या शेडवरून शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटात जोरदार राडा झाला. मिरजेत दिवसभर हे राडा नाट्य रंगल्याचे मिरजकरांनी पाहिले. शिवसेनेत फूट पडल्यानंतर गणेशोत्सवातील कमान असो किंवा आता कार्यालयाची जागा, दोन्ही गट वारंवार आमनेसामने येताना दिसत आहेत. मात्र काल घडलेल्या प्रसंगानंतर चूक नेमकी कोणत्या गटाची याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. येथे घडलेली घटना अशी की मार्केट परिसरातून किल्ला भागात जाणाऱ्या रस्त्याकडेला ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून पत्र्याचे शेड उभारण्यात येत होते. त्याला शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून आक्षेप घेण्यात आला. शेडचे काम सुरू असलेल्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते दाखल झाले. यावेळी ठाकरे आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झालं. यानंतर पालिकेचे अधिकारी येथून निघून गेले. सायंकाळी महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी पोलीस बंदोबस्तासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी येथील वादग्रस्त शेड हटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार विरोध दर्शवला. कार्यकर्ते पत्र्याच्या शेडमध्ये ठिय्या मारून बसले. पोलिसांना बळाचा वापर करून त्यांना ताब्यात घ्यावे लागले. सायंकाळी उशिरा त्यांना समज देऊन पोलिसांनी सोडून दिले. सायंकाळी या वादावर पडदा पडला असला तरी दिवसभर मिरजकरांनी हा राडा पाहिला. गणेशोत्सवात स्वागत कमानीवरूनही दोन वेळा शिंदे ठाकरे गटाचा वाद झाला. आता कार्यालयाच्या जागेवरून पुन्हा त्यांच्यात राडा झालाय. वारंवार दोन्ही गट आमनेसामने येत असल्याने तणावाचे वातावरण निर्माण होत आहे. ठाकरे गटाने शेड महापालिकेच्या जागेत उभे केल्याने ते पाडण्यात आले. मुळात ठाकरे गटाने महापालिकेच्या जागेत शेड उभारण्याचा अट्टहास का केला? महापालिकेच्या जागेत शेड उभारले असताना शिंदे गटाने त्यास आक्षेप घेण्याचे कारण काय? अशा रीतीने दोन्ही गटाकडून वेगवेगळ्या मुद्द्यावर वारंवार शहरातील कायदा सुव्यवस्था आणि शांतता वेठीस धरणे योग्य आहे का, असे प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित होऊ लागलेत. त्यामुळे कालच्या घटनेनंतर नेमकी चूक कोणत्या गटाची याचीही चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.